विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचनाचा अनुशेष होता. बेरोजगारांमध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळत नव्हत्या आणि सरकारी नोकऱ्या मिळणं कठीण बाब असल्यामुळं शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या मुलांना रोजगार देण्यासाठी, त्यांचा उदरनिर्वाह चांगला होण्यासाठी आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये याच्यासाठी माझ्या मत तीनही तालुक्यामध्ये सिंचनाच्या जास्तीत जास्त सोयी वाढवण्यावर मी भर दिलेला आहे. यामध्ये अप्पर वर्धा धरणाचं पाणी एकशे दहा किलोमीटरवरच्या शेवटच्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे. ज्या ठिकाणी कालव्याद्वारे पाणी पोहोचू शकत नाही तिथे नाला खोलीकरण, नाला सरळीकरण, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पूर जाणार नाही आणि विहिरीच्या पाण्याची पातळी वाढेल. सोबतच छोटी धरणं, गाव तलाव, कोल्हापुरी बंधारे, सिमेंट बंधारे, पंतप्रधान पॅकेजमधले छोटे छोटे बंधारे आणि मध्यम प्रकल्प याच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये लोअर वर्धा प्रकल्पाचं बुडीत क्षेत्र, बेंबळा प्रकल्पाचं बुडीत क्षेत्र, चांदी नदी प्रकल्प, साखळी नदी प्रकल्प, सोबतच फुल आमला, अजनी फुल आमला प्रकल्प, चांदसुरा प्रकल्प, टिमटाला प्रकल्प हे अनेक आमला विश्वेश्वर सावंगी मगरापूर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कोरडवाहू शेती असल्यामुळे तिथे अप्पर वर्धा धरणाचं कालव्याचं पाणी लिफ्ट इरिगेशन करून आपण वळवायचा प्रयत्न करतो आहे आणि याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलांना दोनदा तीनदा पीक घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार मिळणार आहे. उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मितीची क्षमता नाही जी शेतीमध्ये आहे. तीन एकर शेतीला पाणी दिलं तर कमीत कमी तीन लोकांना रोजगार मिळतो आणि म्हणून अप्पर वर्धा धरणाचं पाणी कोळशावर आधारित प्रकल्पांना विकू नये यासाठी मी माझ्या स्वतःच्या सरकारच्या विरुद्ध संघर्ष केला, करत राहील आणि सिंचनाचं हक्काचं पाणी शेतकऱ्यांचं सरकारने कोळशावर आधारित विद्युत प्रकल्पांना विकू नये याच्यासाठी सतत सरकारसोबत माझी लढाई मरेपर्यंत सुरू राहील.
उच्चशिक्षित आणि शिस्तप्रिय भाऊंनी प्रयत्नांची पराकाष्ठा आणि जीवाचं रान करून धामणगाव, चांदूर रेल्वे आणि नव्यानं समाविष्ट झालेल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्याला सुद्धा विकासापासून वंचित ठेवलं नाही. जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजावर येणारी आसमानी सुलतानी संकटांमुळं शेतकऱ्यांच्या मनात येणाऱ्या आत्महत्येच्या विचारापासून त्यांना परावृत्त करून त्यांच्या घरातल्या रोजच्या चुलीचा विचार करत भाऊंनी अनेक रात्री आणि दिवस एक करत सरकार.